शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना जो 27, 28 आणि 29 तारखेचा पाऊस आहे मित्रांनो, थोडक्यात जर व्हिडिओचा विषय तुम्ही ऐकला की ह्या 2-3 दिवसाच्या पावसानंतर आपण नंबर 1 टिप्स वापरून आपला टोमॅटोचा प्लॉट कसा वाचवू शकतो त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. या ठिकाणी 100% सेटिंग झालेला आहे आणि अशा सेटिंग नंतर आपल्याला कोणत्या नंबर 1 टिप्स वापरायच्या आणि पाऊस थांबल्यानंतर कोणती पहिली फवारणी घ्यायची या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ जर आपण बघितलं, त्या ठिकाणी त्या बाजूला जर ही तार तुटलेली आहे, बांबू तुटलेला त्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, वजन इतकं वाढलेलं आहे, फळ सेटिंग चांगलं झालेलं आहे. फळ सेटिंगसाठी काय केलं आणि त्यानंतर आपण म्हणजे थोडक्यात फळ सेटिंगसाठी काय केलं ते देखील सांगणार आहे. पण हा पाऊस थांबल्यानंतर आपल्याला पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन काय करायचं, पहिली फवारणी काय करायची, त्या नंबर 1 टिप्स तुम्हाला ऐकण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
संदीप पंढरीनाथ पवार, सोनांबे, सिन्नर तालुका सिन्नर.
सोनांबे सिन्नर.
हो.
तुम्ही 30-32 दिवसाला जे सेटिंगसाठी हॅपी न्यूज 05234 आणि बोरान वापरलं होतं का?
हो, वापरलं होतं.
तुमच्या तोंडाने सांगा ना काय वापरलं आणि का सेटिंग झाली
रिझल्ट तर एकदम जबरदस्त आले. पार तारी बांबू सुद्धा टिकू नाही राहिले, इतकं जादा रिझल्ट आले त्याचे.
सेटिंगसाठी?
हो, शेती.
आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, तुम्ही जो झांतो करपा येऊ नये म्हणून काय स्प्रे दिला होता?
जंतू करपा तुमच्या जसं मार्गदर्शन केलं तुम्ही त्यानुसार देत गेलो.
मग त्यामध्ये तुम्हाला 2 स्प्रे दिले आलटून पालटून. पहिला स्प्रे दिला अल्ट्राबॅक रिडोमिल गोल्ड, त्यानंतर 5-6 दिवसाने इक्वेशन प्रो डेलिकेट, त्यानंतर परत 3-4 दिवसानंतर स्पॉट किलर कोसाइड, त्यानंतर परत एकदा अल्ट्राबॅक रिडोमिल गोल्ड.
हो.
आता मित्रांनो आपल्याला जाणून घ्यायचं आहे, इथं तुम्ही बघताय अगदी बांबू तुटलाय. पुढे या ना थोडं पुढे या, मी माईक काढतो, काही अडचण नाही. इथं पाऊस आहे, चिखल आहे, सगळं बघताय तुम्ही. हा बांबू तुटलेला आहे, हा बांबू तुटलेला आहे, या तारी तुटताय आणि हे फळ हे बघा, तर चालता येत नाही. हे फळ बघा, बघा इथं फळ, हे फळ चांगलं टिकवायचं असेल शेतकरी बांधवांनो, आणि एवढ्या चिखलात एवढ्या पावसामध्ये, एवढ्या चिखलात एवढ्या पावसामध्ये आपण व्हिडिओ घेतोय आणि पाऊस थांबल्यानंतर पहिली फवारणी, थोडाफार पाऊस चालू असेल तिथं पहिली फवारणी तुम्हाला घ्यायची आहे. 200 लिटर पाण्याला अल्ट्राबॅक 500 मिली, रिडोमिल गोल्ड 250 ग्रॅम. त्यानंतर एक दिवस जाऊ द्या, एक दिवसानंतर तुम्हाला घ्यायचंय. जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी कॅल्शियम ऑक्साईड जो द्यायचा आहे, एकरी 1 litre take cal, 5 kilo calcium nitrate, 500 gram boron. त्यानंतर तुम्हाला पुढचा स्प्रे घ्यायचा आहे. पुढचा स्प्रे घेत असताना सूर्यप्रकाश चांगला मिळाला तिथं ओरिंडिस अल्ट्रा 140 मिली 200 लिटरला सिमोडिस 200 मिली. त्यानंतर 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर परत एकदा पाऊस जर येत असेल तर तिथं ॲग्नोर 500 ग्रॅम आणि अँट्राकॉल 500 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. आणि फळांना कुठल्याही पद्धतीमध्ये चिरा जाऊ द्यायच्या नाही. तिथं ड्रिपॉक्स मास्टर ॲग्रोचं ड्रिपॉक्स, जसं मी तुम्हाला सांगितलं की एकरी 1 लिटर टेकॅल घेऊ शकतात, 5 किलो कॅल्शियम नायट्रेट. पण जर तुम्हाला हेवी रेन येतोय, सऱ्यांमध्ये असा चिखल आहे, सऱ्यांमध्ये पाणी आहे, अशा वेळेस तुम्हाला ड्रिपॉक्स घ्यायचं आहे 2 किलो, 40.5% जे ऑक्साईड फॉर्ममधलं कॅल्शियम आहे त्याच्याबरोबर फक्त आणि फक्त 500 ग्रॅम तुम्ही त्या ठिकाणी कॅल्शियम, म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगतो जे कॅल्शियम आपण देतोय ड्रिपॉक्स नावाने जे कॅल्शियम आहे 40.5% ऑक्साईड फॉर्ममधलं, ते तुम्हाला द्यायचं आहे 2 किलो. त्याच्याबरोबर तुम्हाला घ्यायचं आहे 500 ग्रॅम बोरान. नीट लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, या चिखलात या पावसात तुमच्यासाठी आज रविवारचा दिवस आहे, आज तारीख आहे 28 सप्टेंबर 2025, संध्याकाळी 5-5:30 वाजता हा व्हिडिओ तुम्ही बघणार आहात. पण 29 तारखेला पाऊस थांबेल आणि तुमचे प्लॉट खराब होऊ नये म्हणून डॉक्टर किसानची जी कळकळ आहे, जी विनंती आहे की पाऊस थांबल्याबरोबर पहिली फवारणी, असं सेटिंग प्लॉट असेल, जे फळं तुम्ही बघताय असा सेटिंग प्लॉट असेल तर तिथं तुम्हाला पाऊस थांबल्याबरोबर पहिली फवारणी करायची आहे. अल्ट्राबॅक 500 मिली, त्याच्यासोबत रिडोमिल गोल्ड 250 ग्रॅम. त्यानंतर एक दिवस जाऊ द्या जमिनीच्या माध्यमातून जिथं तुम्हाला अवेलेबल होईल एकरी 1 लिटर टेकॅल, 5 किलो कॅल्शियम नायट्रेट, 500 ग्रॅम boron किंवा ड्रिपॉक्स तुम्ही 2 किलो आणि त्याच्यासोबत 500 ग्रॅम बोरान, अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी, याच्यामुळं काय होणार आहे तुम्हाला फळांवर जे हे जे वरती फळं दिसतंय तुम्हाला, हे बघा इथं जर तुम्ही बघितलं हे एवढं सेटिंग आहे, हे बघा हे सेटिंग आहे, हे सेटिंग लहान नाही. आणि हे पानं टिकवण्यासाठी पहिली फवारणी सांगितली तर देठावर कुठल्याही पद्धतीत चिरा जाऊ नये म्हणून ड्रिपॉक्स तुम्हाला घ्यायचंय 2 किलो, ड्रिपॉक्स 2 किलो आणि 500 ग्रॅम बोरान, अशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी ड्रिपचं ॲप्लिकेशन, पण तिथं थोडं वापसा कंडिशन येऊ द्यायचं आहे. आणि जिथं जिथं प्लॉट डॅमेज तुम्हाला वाटणार आहे, सातत्याने 3-4 दिवस खूप हेवी रेन झाला, मोठी जमीन आहे, तिथं तुम्हाला एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक मास्टर ॲग्रोचं रूट किट 1 नग आणि 4 किलो गुळ हे रात्रभर भिजून जमिनीच्या माध्यमातून सोडून घ्यायचंय. दादा एक प्रश्न विचारतो, तुम्ही डॉक्टर किसानचं एवढं सगळं वेळापत्रक वापरलं, सातत्याने पाऊस आहे, एवढी चांगली सेटिंग झाली, तुम्ही काय सांगाल इतर शेतकऱ्यांना, काय सल्ला द्याल?
शेतकऱ्यांना एकच सल्ला देईल की डॉक्टर किसानचे जसं वेळापत्रक आहे त्यानुसार नियोजन केलं तर भरपूर प्रमाणात सेटिंग, कुठलाही रोग प्लॉटवर येत नाही, त्यामुळं उत्पन्नही वाढतं,
आणि खर्च
खर्च एकदम मापात येतो.
मापात येतो? म्हणजे तुम्ही जे करता की सातत्याने दिवसाआड 2 दिवसाआड फवारण्या करता, तिथं ते गरज नाही येत ना.
हो. नाही, ती गरज नाही येऊ राहिली. नाही नाही.
एवढं सेटिंग झालं. फक्त दादा एक विनंती आहे की बांबू बिंबू मोडू देऊ नका, थोडंसं चांगलं, कारण पाऊस आहे, कारण तुमच्याकडे एवढं चांगलं सेटिंग आहे. ही काय डॉक्टर किसानची किमया आहे असंही मी म्हणणार नाही, एवढं चांगलं सेटिंग आहे. तर तुमची ही मेहनत आहे आणि हे चांगलं सेटिंग आहे आणि पुढं जाऊन 2 ऑक्टोबरला बाजारभावाचा व्हिडिओ मी देणारच आहे. आजचा व्हिडिओ हा बघत असताना तुम्ही हा पाऊस थांबल्यानंतर पहिली फवारणी आणि ड्रिपच्या माध्यमातून तिथं तुम्हाला दोन गोष्टी परत एकदा सांगतो, अगदी एका मिनिटामध्ये सांगतो. तुम्हाला सांगितलं की ड्रिप ऑफ द्यायचंय तुम्हाला 2 किलो आणि 500 ग्रॅम बोरान. हे का द्यायचंय? जिथं पहिला दुसरा तोडा होईल तिथं तुमच्या फळांना चिरा जाऊ नये, फळांवर स्क्रॅचेस येऊ नये आणि मार्केटमध्ये 700-800 रुपये बाजारभाव होईल त्यावेळेस तुमचा माल हा 300 रुपयाने जाऊ नये, तो तुमचा 900 रुपयाने जावा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी एक प्रार्थना करतो. आणि हा सातत्याचा पाऊस थोडा थांबावा ही देखील आई तुळजाभवानीच्या चरणी या नवरात्र उत्सवामध्ये सगळ्या शेतकरी बांधवांच्या वतीने चिखलाच्या हाते तरी हात जोडतो. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.